हम्म, एक काम कर, मस्त मध्ये आज लई दिवसात जरा फिरायला आलोय आपण.
हम्म.
असं भारी वाटतं ना असं, म्हणजे जरा तुझ्यासोबत टाइम घातला मला पण बरं वाटतं.
मग
जरा वेळ देत जा मला पण कावा तरी.
हम्म. मी तुला चांगली म्हणले होते आपण दुसरीकडे कुठेतरी जाऊ फिरायला चांगल्या ठिकाणी, तर आणलंय मला शेतात.
अरे हे किती मस्त वातावरण झालंय. मग वातावरणातली जी मजा आहे ना ती अशी कुठं जाते फिरायला. एक तर गाडी पाहिजे होती फिराय, पण तू म्हणली चलत जायचंय. आता ग- मला सांग, इथं इतकं मस्त वाटतंय असं, आणि जर त्यात असं काहीतरी रोमॅन्टिक रोमॅन्टिक पाहिजे असं वाटत नाही का तुला?
ते सगळं ठीक आहे रे, पण इथे बसायला पण जागा नाहीये.
आईला ती पण खरे, सगळा चिखल चिखलच झालाय.
मग
पावसाने जरा घोळच केलाय नाही का? किती मस्त असं काहीतरी रोमॅन्टिक रोमॅन्टिक पाहिजे होतं नाही तर मस्त, पण असं रोमॅन्टिक
ऐक ना, मग एखादं रोमॅन्टिक गाणं म्हण ना माझ्यासाठी.
गाणं नाही, जाऊ दे आता, गाणं नको. काही माहिती का, मी जर गाणं म्हणायला लागले तर मोकार अजून दोन चार पोरी यायच्या तिकून. हा, मग मोकार तुझ्या स्वप्नांचा स्वप्न भंग व्हायचा काहीतरी.
काही पण. काय?
आ, म्हणजे असं म, गाणं म्हणायला लागलं पण मी म्हणणार नाही ना. हा, का तू काय मला समजतच नाही तुझं.
म्हण ना प्लीज.
नाही का, जाऊ दे. गाणं बिणं काय असतं, गाणं गाण्यामध्ये काय ठेवलंय माझ्या मनात जाऊन बघ, सगळी गाणीच गाणी ते लिहिलेली आणि तुझ्यासाठी लिहिले ती फक्त. एक दिवस ती सगळी दाखवतो तुला अशी वाचून व्यवस्थित.
आता हम्म, मला माहिती आहे, मला येतं तुझं मन वाचता.
अं, अरे माझी सोना, माझी डार्लिंग.
हम्म.
हा का हम्म, अजून सांगितलं असतं पण जाऊ दे आता.
अजून?
सगळ्या या इतकी एकदम नावं बी घेता येत नाहीत मला. एवढी नावं माणसांनी नुसती काय काय नावं दिल्यात, लैला मजनून कुठं काय म्हणून, त्यातली तू एकच आहे माझी लैला.
शी, ते नको, लैला बिला नको.
मग मजनू मग काही काय घेऊ अजून? तू सांग ना काहीतरी.
मी काय सांगू?
हा, मग तुला काय कोणत्या नावाने मी हाक मारू असं जरा म्हणजे जरा अं, काहीतरी भारी नाव सांग, छान नाव.
छान. हम्म, छान नाव तूच सांग काहीतरी, तू तूच मला म्हण.
कोण मी आता काय म्हणू बाबा, जाऊ दे काहीतरी म्हणू एखादं जी तोंडात येईन. हम्म, पिल्लू, सोना, बाबू, आहे का ना?
चालेल, तुला जे आवडेल ते म्हण.
हा. हा, मला नाही, तुला आवडलं पाहिजे. बरं ते जाऊ दे, मी काय म्हणतो, <clears throat> नुसतं असं बोलायचंय का काही अं,
काय?
म्हणजे असं रोमॅन्टिक वगैरे, इतकं मस्त वातावरण आहे, किती भारी झालंय ना, असं काहीतरी अं, मनात अशी वेगळी फिलिंग येते माहिती आहे का? म्हणजे असं अं, म्हणजे असं कुठतरी लॉंग ड्रायला जावं, मस्त फिराय, फक्त तू आणि मी तिथं टाइम घालवावा, असं काहीतरी वाटतंय.
काय वेगळी? जाऊया ना.
कधी जायचं?
तू म्हणशील तेव्हा.
म्हणजे आली का परत मायापाशीच एक तर लगेच तू म्हणशील तवा.
बरं ऐक, चल जाऊ आत्ताच.
कुठं जायचं? नुसतं फिराय नुसतं, पण आता नुसतं फिराय पण अं, जाऊ दे आता, समजून घे तू.
आता हे बघ, लॉंग ड्राईव्हला तर मी अशी येऊ शकत नाही, बरोबर?
मग मग कशी येणार?
चला आपण एखाद्या मंदिरात वगैरे जाऊ. मी आता एवढी
काय मंदिरात काय ठेवलंय, नुसतं जायचं आणि पाया पडून माघारी यायचं. कुठतरी मस्त जाऊ ना.
पायल पायल लाका मी तुला काय म्हणत होतो आणि तू ही काय दिसतंय तुझं?
अं. ए काय दिसतंय म्हणजे?
काय
लका तुला मी लका लहानपणापासून चांगलं सांगतोय लका, माझं तुझ्या जीव आहे लका, आणि तू हो किती खांद्यावर हात टाकून तुमचं फार.
अरे प्रेम आहे आमचं, आम्ही लग्न करणार आहेत.
पायल बघा ही चुकीचं आहे बरं का तुझं.
हा.
आता लहानपणापासून मला तो आशेला लावलं की बाबा
आई, काही चुकीचं काय ह्याच्यात?
ए आ-
मला तू म्हणली होती का नाही की बाबा मी आपण दोघं लग्न करू, बातुकलीच्या डावामध्ये तो माझ्याबरोबर लग्न
ए अरे काय आहे?
अरे तो भातुकलीचा खेळ वेगळा, हा आयुष्याचा खेळ आहे, आयुष्याचा प्रश्न आहे.
बी केलं लका. पण तुला ह्यात काय आवडलं असं नेमकं?
मला काय आवडलं म्हणजे? ए अरे काय विषय यो?
अरे त्याच्यात काय आवडलं म्हणजे? थांब थांब मी बोलते त्याच्याबरोबर. हा काय?
काय नेमकं काय त्यात तुला आवडलं की तू त्याच्याबरोबर रिलेशन मध्ये राहायला?
अरे आवडायला काय लागतंय, त्याचं मन बघ, त्याचं मन मला आवडलं.
त्याला मन आवडलं मग वरून कसं आहे,
वरून कसं आहे?
केस वाढल्यात, दाढी वाढली, काय नीट राहत नाही, हे असलं लाल भडक घातलंय, हे काय नेमकं असलं?
आयला लाका. आयला. अरे याच माहिती आहे का?
अरे त्याच्यावर ही फॅशन आहे आजकालची.
याला अवघड आहे गाड्या. पण मला
अरे आधी मानव कुठाला भेटला होता तुला इतक्या दिवसाचा?
तुलाही सांगतो, पण माझं शेवटचं म्हणणं आहे तुला, तुला
अरे आम्ही ना लहानपणी खेळायचो भातुकलीचा खेळ, त्याच्यात हा माझा नवरा असायचा आणि मी ह्याची बायको. तेव्हापासून त्याला असं वाटायला लागलं की मीच त्याची बायको आहे.
म्हणजे माझी बायको नाहीच तू म्हणायचं हो.
आपलं कधी लग्न झालंय?
तू तिकडे कोणतरी शिकलं बी आता माहिती आहे का, बातुकली डावात आपलं लग्न झालं.
अयो
अरे मग शिंकल्याचा काय संबंध?
हा तू म्हणली होती म्हणजे खरं आहे, खरं आहे ना?
असं काही नसतं. नाही नाही, ते अंधश्रद्धा पाळू नको रे जाऊ, किती वेळा सांगितलंय.
अरे जा तू इथं, आम्ही दोघं लग्न करणार आहेत.
बरं ऐक,
कुठून आला रे तू?
बरं ठीक आहे, तुला नाही ना करायचं माझ्यासोबत लग्न, तुला मी एक सांगतो, तुमचं असं काय काय फोटो आहेत माझ्याकडं, मी घरी जाऊन तुझ्या बापाला सांगणार, म्हणजे मामाला जाऊन सांगणार आहे,
नाही.
कोणाला
आणि ते फोटो समजा दाखवणार आहे. बघू तर तुमच्या दोघांचं कसं लग्न होतंय दिसन.
लग्न करणार आम्ही तरी पण. ए जा चल,
आय
ऐक ऐक,
ब्लॅकमेल करतोय आम्हाला.
काय फोटो आहेत? काय फोटो?
ती मा माझं मी दाखवतो तुला, काय दाखवू मी, मी मामाला जाऊन दाखवतो.
असू दे ना, अरे असू दे.
आणि बघ चल तू बाजू सर, तू बाजू सर, दोन फूट सर,
अरे आणि फोटो कसले काढले बघू दे. ए
एक कसले फोटो आहेत काय?
ती माझं मी काय करीन.
माझं मी काही करीन.
वाड्यापाशी गेलतात ती बी फोटो इथं, गावातले ते महादेवाचं मंदिर आहे तिकडे गेलतात तिकडे बी मी बघितले तुम्हाला. हा मला कमी समजू नको
ह्याला हाणू काय फोडू काय, जरा जास्तच बोलतोय ह्यो.
बघ आता. तुझा बॉयफ्रेंड लई मला हानू का फोडू का तुझ्या कानात कुरकुर करतो, मला ऐकाय येतं या, टेन्शन न घेऊ. तुझं आता मला दोन मिनिटाचं नाही याचं उत्तर सांगितलं तर डायरेक्ट इकडे मला ऐक ऐक, तुझा बॉयफ्रेंड म्हणतो
सांग ना तू त्याला, म्हणा काय करायचं कर.
मी
ना मला ठोक ठोकीन, त्याने एक ठोका माझ्या अंगाला जरी लावला ना लगेच सतराशे पंधरा फूट तुझ्या बापाच्या मोबाईलवर जाऊन पडणार.
अरे पण तू कशाला वाद वाढवतोय विनाकारण?
पण मला तू आवडती ना, मला त्याच्याबरोबर दिखवत नाही तू.
अरे पण तुला मी आवडते, पण मला तू आवडतो ना. आमचं प्रेम आहे ना एकमेकांवर.
पण अरे तुमचं प्रेम घाला चुलीत, मला त्याशी घेणंच नाही, तुला माझ्याबरोबर यावं लागेल.
आमचं प्रेम घाल चुलीत, आणि मग तुला काय करू मसनात?
हो तिकडे तिकडे जाऊ दे, तू चल माझ्याबरोबर.
ए, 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 ए.
ए, अरे चालला तिला घेऊन येडे. अरे आमचं प्रेम आहे एकामेकांवर. पळ तू आणि जा, काय करायचंय करते पळ.
कधीपासनं कधीपासनं तुमचं प्रेम आहे म्हणजे?
फोटो टाकतोय तू,
जा दाखव फोटो जा.
हा
आपणच आपणच घरी आता सांगू.
फोटो दाख. आपणच जाऊ.
चल पहिले घरीच जाऊ आता.
हा, अजून दोन चार काढून घे घे चल.
हा हो हो का, आणि प्रूफला झालं माझ्याकडे, हो दिसलं का?
हा राहू दे, राहू दे, जा जा.
हा जा, पाच पन्नास काढ, अजून काढ जा.
मीच आता घरी जाऊन बाबांना सांगणार आहे सगळं.
आम्ही सांगतो घरी जाऊन.
अरे तुमच्या लग्नाच्या अगोदर असली नाटकात ही बी सांगतो
अरे जा चल.
जा सांग,
आणि व्हिडिओ व्हिडिओ बी दाखवतो तुमचं.
व्हिडिओ दाखतोय.
जा दाखव जा.
नाही तुम्हाला रस्ते म्हणले तिथून पुढं तू माझ्याकडे नाही पळत आली तिथून पुढं.
हे हेकणे तोंडाचं.
हा जा जा जा, कर तिकडं तोंड काळ तुझं.
अरे तुला हे असलं हेकणे तोंडाचंच भेटलं होतोय बातुकलीचा खेळ खेळायला.
अरे मला कुठे भेटलंय? अरे लहानपणी कोणाला माहिती असतं हे.
हा कुशाल त्याच्या बरं ही करती. कुठून आलं?
जाऊ दे, चला आता घरी सांगू.
चा.